आज रोजी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब यांच्या आदेशाप्रमाणे नऊ वर्षानिमित्त अवैध धंद्यावर कारवाई संबंधीचे आदेश झाल्याने आणि नाकाबंदीचे आदेश झाल्याने आम्ही स्वतः रस्त्यावर पेट्रोलिंग करीत होतो. त्या दरम्यान माननीय पोलीस उप उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार विभाग श्री शैलेश काळे साहेब आणि आम्ही स्वतः आम्हाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे माहिती मिळाली की दमणकडून एक वेर्ना कंपनीची गाडी दारू भरून जव्हारकडे येत आहे. बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही स्वतः माझ्या टीमसह रस्त्यावर उतरलो. रस्त्यावर जात असताना वडोली गावाच्या जवळ दिलेल्या वर्णाची वेर्ना कार आम्हाला आढळून आली. आम्ही त्यास थांबवले असता त्या मालकाला विचारपूस केली आणि गाडीची झडती घेतली असता त्या गाडीमध्ये एकूण सत्तावीस बॉक्स किंगफिशर बियर आणि दुसऱ्या कंपनीची दारू असे एकूण सत्तावीस बॉक्स आम्हाला तिथे मिळून आले. गाडीची आणि वेर्ना गाडी आणि तो मुद्देमाल आम्ही स्वतः ताब्यात घेतला. टोटल एक लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि सदर आरोपीविरुद्ध आम्ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलमप्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. ही बनावटीचे दारूचे समूळ निष् नष्ट करण्याचे आदेश साहेबांनी मोठ्या प्रमाणात दिलेले आहे. त्याप्रमाणे आता अवैध धंद्यावर आम्ही मोठ्या प्रमाणे कारवाई करू. नऊ वर्षानिमित्त ठिकठिकाणी नाकाबंदी आणि गस्त वाढवलेली आहे. आमची दिवाळी संपलेलीच नाही अजून.